पत्रकार संरक्षण विधेयक नुकतंच विधिमंडळ अधिवेशनात मंजूर करण्यात आलं. पत्रकारांवर हल्ले करणाऱ्या किंवा त्यासाठी चिथावणी देणाऱ्यांना तीन वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड करण्याची तरतूद या विधेयकात आहे. या विधेयकाविषयी अधिक माहिती देण्यासाठी तसंच पत्रकारांच्या अन्य मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मंत्रालय आणि विधिमंडळ पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. हा जो पत्रकार हल्ला प्रतिबंध विधेयक आता नुकतंच राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात पारित झाले, मंजूर झालेलं आहे. मुळातच हे खूपच महत्त्वाचा कायदा होता. गेली अनेक वर्ष पत्रकारांची यासाठी मागणी होती. काय ठळक वैशिष्ट्य सांगता येतील?
खरं म्हटलं तर पत्रकार संरक्षण किंवा पत्रकार हल्ला विरोधी कायदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मंजूर झाला. महाराष्ट्र हे असं पहिलं राज्य आहे की ज्यांनी पत्रकारांच्या हल्ल्याच्या विरोधात कायदा केलेला आहे. गेली जवळपास बारा वर्ष पत्रकार संघटना या कायद्याची मागणी करत होत्या. वेगवेगळ्या स्तरावर आंदोलनं झाली, मागण्या झाल्या, राज्य सरकारकडे पाठपुरावा झाला, परंतु या अर्थसंकल्पाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सात तारखेला सरकारने राज्यातल्या सर्व पत्रकारांना एक आनंदाची बातमी दिली आणि हा जो कायदा मंजूर केलेला आहे तो कायदा हा, हा महाराष्ट्रातली जी पत्रकारिता आहे किंवा महाराष्ट्राचा जो पुरोगामी कायदा करण्याचा जो एक वारसा आहे त्याला पुढे नेणारा असा हा कायदा आहे. या कायद्याच्या माध्यमातून राज्यातील पत्रकारांना पत्रकारिता करण्यासाठी चांगलं वातावरण निर्माण होईल. राज्यातील पत्रकार जनतेचे प्रश्न अधिक मनमोकळ्या पद्धतीने मांडू शकतील असं या कायद्याद्वारे वाटतं. या कायद्याचा आणखी एक वैशिष्ट्य म्हटलं तर कायदा हा अत्यंत बॅलन्स केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जसं पत्रकारांवर हल्ला केला किंवा पत्रकार संस्थेवर हल्ला केला त्यासाठी तीन वर्ष कैदेची शिक्षा आहे, पन्नास हजार दंडाची शिक्षा आहे किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद या कायद्यामध्ये आहे. त्याचबरोबर ज्या संस्थेवरती हल्ला झाला असेल त्या संस्थेला संपूर्ण मदत देखील देता येणार आहे. आरोपीच्या स्वतः त्याच्याकडनं वसूल ही मदत म्हणजे हा ही जी रक्कम आहे ती केली जाणार आहे. मला असं वाटतं की या कायद्याच्या निमित्ताने किंवा कायद्यामुळे महाराष्ट्रातील पत्रकारिता अधिक सजग होईल आणि अधिक मनमोकळेपणाने आणि निर्भीडपणे पत्रकारिता पुढे जाईल असं आम्हाला वाटतं.
बरं, एक काळ होता की पत्रकाराकडे खूप आदराने पाहिलं जायचं, अजूनही पाहतात, पण त्याचं एक प्रमाण थोडंसं कुठेतरी बदललेलं दिसतंय. पण त्यावेळेला म्हणजे काय असतं की समाजातलं वास्तव हे निर्भीडपणे तो माध्यमातून मांडत होता आणि परिस्थिती बदलू शकत होता, एवढी ताकद त्याच्या लेखणीत होती. पण गेल्या काही काळात पत्रकारांवर हल्ल्यांचं प्रमाण वाढताना दिसतंय. काय कारणं असू शकतील यामागे?
समाजामध्ये जे जे वेगवेगळ्या पद्धतीचे बदल झाले आणि जे स्पर्धात्मक युग सुरू आहे तो भाग माध्यमांमध्ये देखील आलेला आहे. सुरुवातीच्या काळात हातावर मोजणे इतकी, हाताच्या बोटावर मोजणे इतकी वृत्तपत्र होती, तेवढेच चॅनल्स होते, परंतु त्याच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. एका एका शहरामध्ये प्रमुख वर्तमानपत्र आणि त्याचबरोबर जिल्हा वर्तमानपत्र देखील सुरू झालेले आहेत. मोठी वर्तमानपत्र ही हळूहळू जिल्हा वर्तमानपत्राच्या दिशेने जात आहेत आणि त्या दिशेने जिल्हा पुरवणे असतील किंवा या माध्यमातून ते आपला विस्तार करू पाहत आहेत. हे करत असताना एक मोठ्या प्रमाणावर माध्यमांमध्ये देखील स्पर्धा आहे, बातम्यांची स्पर्धा आहे, माध्यमांमध्ये पुढे जाण्याची स्पर्धा आहे. या स्पर्धेतनं एक वृत्त, असं एक वृत्त की जे खपाऊ असू शकेल, जे विक्रीला चालना देणार असेल किंवा टी आर पी वाढवणार असेल, ह्या माध्यमातून कधी कधी माध्यमांकडनं चुका देखील होतात. त्याचबरोबर ती माध्यमांमध्ये जशा चुका होतात त्याचप्रमाणे समाजामध्ये एक टीका सहन करण्याची जी प्रवृत्ती असते किंवा माध्यमांमध्ये आलेली बातमी ही पचवण्याची क्षमता असते ती देखील थोडं हळूहळू कमी होत चाललेली आहे. आणि म्हणून पत्रकारांनी एखादी बातमी दिली तर ती आपल्या प्रतिष्ठेला बाधक आहे असं समजून अनेक वेळा पत्रकारांवर हल्ले होत आहेत. अलीकडच्या काळात ते हल्ले मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्यामुळे अशा कायद्याची आवश्यकता खरं म्हटलं तर होती. अधिवेशनाच्या काळात एक झालेला बदल दुसरा एक अधोरेखित करावा असं वाटतो की वर्तमानपत्र जसं लोकशाहीचा चौथा खांब आहे पत्रकारिता, त्याचप्रमाणे प्रशासन आणि प्रति लोकप्रतिनिधी यांना देखील संरक्षण, या दोन तिन्ही स्तंभाला संरक्षण देण्याचं काम महाराष्ट्राच्या विधान सभेने आणि परिषदेने केलेलं आहे. लोक लोकसेवक या व्याख्येत येणारे राजकीय नेते आणि प्रशासन यांना तीन वर्ष हल्ला झाल्यानंतर तीन वर्षाची शिक्षेची तरतूद पाच वर्ष करण्यात आली आहे. त्याच वेळेस पत्रकारांना संरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा ही प्रवृत्ती जेव्हा समाजात हल्ले करण्याची वाढत आहे त्यावेळी अशा कायद्याची आवश्यकता होती. त्याचबरोबर जर खोटी तक्रार पत्रकाराने दिली तर त्या पत्रकाराला देखील तीन वर्षापर्यंत कैदेची शिक्षेचं प्रावधान या कायद्यामध्ये आहे. हे या कायद्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणता येईल.
बरोबर. म्हणजे आता कुठेतरी स्पर्धेच्या या युगात पत्रकारितेचं स्वरूप सुद्धा कुठेतरी बदलताना दिसतंय असं तुमच्या सांगण्यातून आलेलं आहे. तर पत्रकारितेचं जे मूळ ध्येय होतं, त्यातला जो प्रामाणिकपणा होता तो टिकून राहण्यासाठी आता जी नवीन पिढी या क्षेत्रात येऊ पाहतेय त्यांच्यासाठी काय बदल तुम्हाला सुचवावेसे वाटतात किंवा त्यांनी कशा प्रकारे याकडे पाहावं या क्षेत्राकडे?
जेव्हा हा कायदा महाराष्ट्राच्या विधिमंडळात मंजूर झाला तेव्हा ज्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ असेल, या कायद्यासाठी गेली बारा वर्ष झटणारी पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती असेल, मुंबईतली आपले प्रेस क्लब असेल, टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशन असेल, या सर्वांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचा आम्ही सत्कार केला. त्याचवेळी आम्ही असं सांगितलं की हा जरी कायदा झाला असेल तरी देखील या कायद्याचा गैरवापर होऊ नये, समाजामध्ये चांगली पत्रकारिता निर्माण व्हावी ही देखील जबाबदारी आता आमच्यावर वाढलेली आहे आणि हा या कायद्याचा गैरवापर होऊ नये ही अपेक्षा देखील मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळच्या आपल्या भाषणामध्ये व्यक्त केलेली आहे. मला असं वाटतं की ही जबाबदारी अधिक तर त्या त्या वृत्तसंस्थांवरती, वर्तमानपत्रांवरती अधिक आहे की त्यांनी कशा प्रकारे समाजामध्ये पत्रकारिता करावी याविषयी आपलं धोरण ठरवायला हवं. त्याचबरोबर पत्रकारिता करत असताना जी रेग्युलर वर्तमानपत्र आहेत किंवा एक चांगल्या दर्जाचे चॅनल्स आहे यामधून हा धोका कमी असतो, परंतु जिल्हा स्तरावर आणि शहर स्तरावरती ज्याप्रमाणे चांगली वर्तमानपत्र पत्र पुढे येतात त्याचप्रमाणे एक छोटी मोठी दैनिकं देखील पुढे येतात, त्यांच्यावरती निर्बंध फार कोणाचे असत नाहीत, त्यांच्याकडनं देखील या संपूर्ण पत्रकारितेचा गैरवापर करण्याचा प्रकार होतो. मला असं वाटतं की याच्यावरती हा कायदा होत असतानाच याच्यावर देखील निर्बंध आणण्याची भविष्यात आवश्यकता आहे.
बरोबर, तुम्ही म्हणालाच होतात की जर खोटी तक्रार जर नोंदवली, म्हणजे कायदा आहे म्हटल्यानंतर त्याच्यात पळवाटा असतात आणि गैरफायदाही घेतला जातो, तर पत्रकाराला सुद्धा जर त्याने खोटी तक्रार केली तर त्याला शिक्षेची तरतूद आहे. त्याविषयी काय सांगाल अधिक?
नाही, या कायद्यामध्ये सरकारने जसं आम्हाला संरक्षण दिलेलं आहे, पत्रकारांना संरक्षण दिलेलं आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यावर जबाबदारी देखील निश्चित केलेली आहे. एखादा हल्ला झाल्यानंतर या हल्ल्याची चौकशी जी आहे ती उपाधीक्षक दर्जाच्या पेक्षा वरचा अधिकारी करणार आहे, त्यामुळे सामान्य पोलीस किंवा यांच्यावर जबाबदारी निश्चित केलेली नाही, एक उच्च दर्जाचा अधिकारी यामध्ये तपास करणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की तपास योग्य दिशेने जाईल, परंतु त्याचबरोबर खोट्या तक्रारी देखील येऊ शकतात. त्यामुळे हा कायदा करताना हल्लेखोराला ज्याप्रमाणे गुन्हा सिद्ध झाल्यानंतर तीन वर्षाची कैद आणि पन्नास हजार रुपये दंड आहे, तेवढीच शिक्षा गुन्हा खोटा ठरल्यानंतर पत्रकारांना किंवा खोटी तक्रार करणाऱ्या व्यक्तीवर देखील येणार आहे. त्यामुळं ही तक्रार करताना तक्रार करणारे देखील सजगपणे करतील हे हे देखील निश्चित आहे या कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत त्यानुसार.
बरोबर, हा झाला फक्त हल्ला प्रतिबंधक कायदा, बरोबर. पण या व्यतिरिक्त सुद्धा पत्रकारांच्या अनेक मागण्या आहेत, म्हणजे आरोग्य विम्याच्या असतील, पेन्शनच्या असतील, त्याबद्दल काय सांगाल आणि त्या दृष्टीनं काय पावलं उचलली जावीत असं वाटतं तुम्हाला?
गेली आम्ही पंधरा वर्ष मागणी करत होतो आणि त्या पंधरा वर्षाच्या मागणीनंतर हा कायदा आता अस्तित्वात आलेला आहे. मला असं वाटतं की दुसरी जी मागणी महाराष्ट्रातल्या प्रामुख्याने पत्रकारांची आहे त्यामध्ये पेन्शनची मागणी प्रमुख आहे.
शेजारील मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल किंवा छोटा आसाम, अलीकडच्या काळामध्ये जो नवीन कायदा झाला त्या आसामने देखील पत्रकारांच्या पेन्शनचा कायदा केलेला आहे.
हम्म.
काही राज्यामध्ये पाच हजारापासून सात, आठ, दहा हजारापर्यंत देखील तरतूद आहे.
हम्म, हम्म.
आम्ही गेली अनेक वर्ष मागणी करतो आहोत की पत्रकार ज्याप्रमाणे आमदार ह्या लोकशाहीची सेवा करतात एक एक स्तंभ म्हणून, त्यांना देखील महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे पेन्शन मिळतं. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रातल्या पत्रकारांना एक राज्य सरकारने पेन्शन योजना सुरू करावी. ही योजना सुरू करताना पंचवीस वर्ष पत्रकारिता केलेली आणि साठ वर्ष ज्यांचे वयाचे झालेले आहेत असे पत्रकार करावेत आणि त्यातही अधिस्वीकृतीधारक पत्रकार करावेत, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि ती देखील मला वाटतं की पुढच्या काळात अस्तित्वात किंवा दृष्टिक्षेपात आलेली दिसेल. त्यानंतर दुसरी जी एक मागणी ती हेल्थ कार्ड संदर्भातली आहे. महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये पत्रकार ही कॅटेगरी सरकारने ऍड केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं पत्रकार आणि त्यांचे कुटुंबीय यांना आरोग्याची सुविधा नजीकच्या काळात मिळणार आहे.
हम्म. मिळण्याची
आणि शंकरराव चव्हाण कल्याण निधीमध्ये मुख्यमंत्र्यांनी पाच कोटीवरून दहा कोटीची जी वाढ केलेली आहे त्याचा देखील लाभ पत्रकारांना भविष्यात मिळेल असा आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच अशी आपण अपेक्षा करूयात. आपण आज इथे आलात आणि या कायद्याविषयीची माहिती दिली, त्याचबरोबर पत्रकारांच्या अन्य मागण्यांविषयी आम्हाला सांगितलं, त्यासाठी सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.